शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. सर्वात अगोदर तर प्रत्येक शेतकरी बांधवाचं आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना सर्वांनाच अक्षय तृतीयाच्या खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी तसेच सर्व शेतकऱ्यांसाठी ताज्या घडामोडी घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये कुठे गेला कापसाला सात हजार नऊशे पार भाव, त्याचबरोबर सोयाबीनबाबत काय ताजे अपडेट आहे आणि त्याचबरोबर हवामानविषयक सध्या शेतकऱ्यांना आज नेमकं कुठे पाऊस आहे या संदर्भात थोडक्यात बातमी बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, एकदा हवामानाची बातमी, लगेच सोयाबीन बातमी, लगेच कापसाची बातमी, पण व्हिडिओ पूर्ण बघा. विदर्भात गारपीट, वादळी पावसाचा इशारा, मराठवाड्यात पावसाचा अंदाज. राज्यात उन्हाच्या चटक्याने काहीशी म्हणजे उन्हाच्या च चटक्याने काहीशी वाढली असतानाच विदर्भात वादळी पावसाने हजेरी लावलेली आहे. विदर्भात गारपिटीसह वादळी पावसाचा इशारा आहे. अमरावती आणि वर्धामध्ये गारपीट वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे. विदर्भात पूर्वमोसमी पावसाच्या ढगांची छाया पसरतच उन्हाचा चटका कमी अधिक होऊ लागला आहे. चंद्रपूर, यवतमाळ आणि गोंदिया जिल्ह्यात वादळी पावसाने हजेरी लावलेली आहे. मित्रांनो, जवळपास भरपूर ठिकाणी काल पाऊस पडलेला आहे. मराठवाड्यात सुद्धा काही भागामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. मित्रांनो, वादळी पावसाचा गारपिटीचा इशारा ऑरेंज अलर्ट अमरावती, वर्धा. वादळी पाऊस गारपिटीचा इशारा येलो अलर्ट वाशिम, नागपूर, यवतमाळ. वादळी पा वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया. मित्रांनो, सोयाबीनची बातमी. यंदाही सोयाबीनचा बोलबाला. येत्या खरीप हंगामासाठी महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाने महाबीज राज्यासाठी तीन लाख साठ हजार क्विंटल बियाणाचे नियोजन केले आहे. यामध्ये सर्वाधिक तीन लाख क्विंटल सोयाबीन बियाणांचा समावेश आहे. नवीन सोयाबीन बियाणाचे दर यंदा क्विंटल मागे पंधराशे व जुने सहाशे रुपयांनी स्वस्त आहे. महाबीजने गेल्या वर्षी केवळ दोन लाख पंधरा क्विंटल बियाणे उपलब्ध केले होते. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा दुप्पट बियाणाचे नियोजन करण्यात आलेले आहे. वळूया कापूस बाजारभावाकडे. काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेल्या बाजारभावानुसार कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त सात हजार पाचशे साठपर्यंत भाव जाताना दिसत आहे. आष्टी वर्धा या ठिकाणी तीनशे चौसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर सावनेर आठशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर देऊळगाव राजा लोकल कापूस सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे.
उमरेड बाजार समिती लोकल कापूस सेहेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे वीस रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. परभणी बाजार समिती मध्यम स्टेबल अकराशे पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पंचावन्नपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये सेहेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार एकशे वीसपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. परभणी येथे अकराशे पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पंचावन्नपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. काटोल येथे चौदा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा तीनशे नव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. हिंगणघाट या ठिकाणी सात हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंधरापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर भिवापूर एकशे बेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी सर्वात जास्त हायस्ट सात हजार नऊशे तीस रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वत्र सारखा भाव नाही, त्यामुळे सर्वत्र सारखी अपडेट येत नाही. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.